आणि योग्य किमतीमध्ये आम्हाला गाई मिळाली. त्यांचा फार्म सर्वात जास्त आवडला. प्रत्यक्ष स्वतः दूध पिळून त्याची खात्री केली.
नमस्कार शेतकरी पशुपालक मित्रांनो, गिर क्रांती चॅनल मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्याकडे टेंभुर्णी या ठिकाणावरून पशुपालक आले होते. तर आपण त्यांचा परिचय आणि आपल्या फार्मवर त्यांना आलेला अनुभव जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी MK Deshmukh sir, मुक्काम पोस्ट टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. 4-5 दिवसापासून यूट्यूब चॅनलला मी गिर गाय घेण्यासाठी यूट्यूब चॅनल सर्च करत होतो. त्यामध्ये मला गिर क्रांती या यूट्यूब चॅनलवर डॉक्टर गणेश घुसळे यांचा फार्म सर्वात जास्त आवडला. त्यांची गाईची किमती सांगण्याची पद्धत आणि त्या त्या क्वालिटीनुसार गाई देण्याची पद्धत ही एकदम योग्य आहे. दुधाच्या पात्रतेनुसार जेवढं दूध देते त्याच्यानुसार त्या गाईचे रेट आणि त्या क्वालिटीनुसार रेट आहेत. त्याच्यामुळे आम्हाला ते योग्य वाटलं आणि योग्य किमतीमध्ये आम्हाला गाई मिळाली. आम्ही घरगुती दूध खाण्यासाठी ती गाय घेतलेली आहे आणि जेवढी त्यांनी दुधाची डिमांड केली होती तेवढी आम्ही प्रत्यक्ष स्वतः दूध पिळून त्याची खात्री केली आणि मग ती गाय घेतली. ज्यांना कोणाला गिर गाय घ्यायची असेल त्यांनी वाळकी येथे या गिर क्रांती डॉक्टर गणेश घुसळे यांच्या फार्मला व्हिजिट घेऊन अवश्य गाय खरेदी करावी. एकमेव गाय मिळण्याचं वाळकीमधलं ठिकाण डॉक्टर गणेश घुसळे यांचं आहे.
धन्यवाद सर, तुम्ही एकदम तुम्हाला काही प्रश्न विचारायची सुद्धा गरज नाही पडली. सगळं तुम्ही म्हणजे एका याच्यातलं सांगितलं, त्याच्याबद्दल तुमचा आभार. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय गोमाता, जय गिर क्रांती.